Karmaveer Bhaurao Patil यांच्या सानिध्यात राहून कमवा आणि शिका योजनेअंतर्गत तळोदा येथील वरिष्ठ महाविद्यालय येथे प्राचार्य भाईसाहेब गोरखुलाजी महाजन यांनी लावलेले अत्यंत प्रिय असे रोपटे म्हणजे महात्मा फुले MSW व मातोश्री झवेरीबेन मोतीलाल तुरकिया BSW महाविद्यालय येथे आज राष्ट्रीय सेवा योजना या मार्फत हिवाळी श्रमसंस्कार शिबिर येथे विद्यार्थ्यांशी हितगुज करण्याचा योग आला. भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त पंचप्रण या विषयावर व्याख्यान देताना आदरणीय प्राचार्य अमरदीप अरुण कुमार महाजन सोबत चिरंजीव अथर्व अमरदीप महाजन यांच्या बाबाजींचा शैक्षणिक व वैचारिक वारसा तिसरी व चौथी पिढी यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट श्री निकम सर यांनी शिवचरित्र या विषयावर व्याख्यान दिले. महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय श्रीमती वसावे मॅडम, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर परदेशी व सहकारी प्राध्यापक भगिनी तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासोबत धवळी विहीर येथे शिबिर व कार्यक्रमाचा लाभ घेतला.